ठिकाणी सा- सामन्याचं उद्घाटन करायचं, या स्पर्धेचं उद्घाटन करायचं आहे. ताई व्यवसाय समितीचे अध्यक्ष जगताप मॅडम विस्ताराधिकारी, तसेच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय Yadav madam, Nalwad madam, Deshmukh sir, या सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी या स्पर्धेला सुरुवात हो- धन्यवाद जगताप मॅडम. यानंतर आमच्या शाळेच्या धन्यवाद सर. पुन्हा एकदा तिकडे का तिकडे तिकडे मुलांनी मॅडम तयार का तिकडे? ओके, आता वन टू स्टार्ट. अतिशय चुरशीने मुलं पळतायत बघा. छोटी मुलगी चांगली पळते बघा. खूपच छान, खूपच छान, खूपच छान.
पळा पुढं, पळा पुढं, जा शेवटपर्यंत.
छोटी मुलगी चांगली पळते बघा. खूपच छान, खूपच छान, खूपच छान. पाच विद्यार्थिनी आहेत आणि.